हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण अक्षरात व्यंजन आणि स्वर मिळवून जोडाक्षरी शब्द पूर्ण करूया. हे बघा, अक्षरं दिली आहेत मी. हे बघा, सौम्य, सौ, सॉरी, सौ अधिक म अधिक य अधिक अ. सौ पूर्ण आहे, म्हणजे ह्या दोन मात्रा आहेत, त्याला अधिक औ नाही जोडलं, म्हणजे ह्याच्यातला स्वर ह्याच्यातच आहे सौमध्ये. बघा, सौ पूर्ण आहे. आता बघा, मची फोड केली आहे, यची फोड आहे आणि अ आहे. मग काय येणार? आपण शब्द लिहूया. सौ जशास तसा लिहायचा, सौ. आता म आणि हा य आहे, म्हणजे याच्यात अ नाही किंवा आ पण नाही, ई नाही, काहीच नाही. हा, मग म अर्धा येणार, अर्धा. हे बघा, हे व्यंजन, हे व्यंजन, मग हे व्यंजन जोडायचं, सौम्य झालं. आता हा अ आहे बघा, हा म्हणजेच ह्याच्यात हा अ आहे, याला बाहेर काढलेला सौम्य, ह्याच्यात औ आहे आणि ह्याच्यात आता अ आहे, झाला सौम्य शब्द तयार झाला. आता बघा, म फोडलेला आहे, ह फोडलेला आहे, इथे कुठे स्वर दिसतो का? नाही, म्हणजेच ही व्यंजन आहेत, म्हणजे म अर्धा आहे आणि हलमध्ये हा स्वर आहे बघा, अ, हा बाजूला काढला म्हणजे ह पूर्ण येणार, म अर्धा येणार, म अर्धा येणार, त्याला ह जोडायचा. आता बघा, म आणि अधिक अ, मग म झाला. काय? म अधिक नू न. बघा, याचे स्वर याच्यातच आहे, नू, हा बघा उकार आहे ना, मग म नू न झाला ना शब्द तयार म्हणून. आता बघा, आ म तसंच लिहायचं, आ म. आता बघा, च आणि हा य ही व्यंजनं आहेत, म्हणजे हे व्यंजनात हा आ आहे य मध्ये, म्हणजे हे हा काय होणार? या होणार आणि च अर्धा येणार. याच्या बाजूला बघा स्वर आहे का? नाही, मग च अर्धा येणार असा. आता त्याला य जोडायचा आणि आ आहे, मग काय करायचं? काना द्यायचा. काय झालं आता? आ म चा.
आता बघा तू म, तू म तसंच लिहायचं, तू म. आता बघा च य, ह्याच्यात कुठे स्वर आहे का? नाही. मग च अर्धा, त्याला य जोडूया. आता काय आहे? आ आहे, म्हणजे काना येणार. काय झालं? तू म च्या. आता म हा त म आ. आता काय करूया? म हा बरोबर आहे, काना आहे म्हणजे आ आहे त्याच्यातच. म हा, म हा झालं. आता काय? त म हे व्यंजन आहेत, मग त अर्धा आणि म पूर्ण, त अर्धा म पूर्ण. म पूर्ण कसा आला? तर मचा हा आ, हा स्वर आहे बघा. मग आता त्याला काना देऊया, महात्मा. आता ओ पूर्ण आहे, स्वर आहे ओच, ओ हा स्वरच आहे, ओ पूर्ण आहे. तो व आहे, य आहे, आ आहे. य ह्या य मध्ये आ आहे म्हणजे ह्याला काना येणार. ह्याला अजून स्वर नाही दिसत आहे, मग व अर्धा येणार, व. आता त्याला य जोडायचा आणि त्याला काय करायचं? एक काना द्यायचा. मग आ झाला त्याचा, ओव्या. काय झालं? ओव्या. तर पा राम ब अधिक य अधिक आ, पाराम अधिक ब अधिक य अधिक आ. मग पाराम तसंच लिहायचं, पा राम. आता ब य, मग ब अर्धा काय येणार? ब अर्धा, त्याला य जोडायचा आणि त्याच्यात काय मिळवायचं? आ, म्हणजेच काना द्यायचा, पारांब्या. आता त य आ मुळे, त य आ मुळे का? आता मुळे तसंच आहे, मग त फोडलेला आहे, य फोडलेला आहे, आ आहे, म्हणजे ह्या य मध्ये आ आहे, म्हणजे ह्याला काना आहे, या या आला, या झाला. मग त जोडायचा आहे, त अर्धा आणि त्याला या जोडायचा, या. आता मुळे, मु ळे, त्यामुळे. आ ल य आ मुळे, आलं यामुळे का? आता आ आ स्वर जशाच तसा लिहूया, आ ल य आ, म्हणजे ह्या य मध्ये हा आ आहे म्हणजे या झाला, तर ल जोडायचा आहे. ल अर्धा आणि आता या आल्या मुळे, मु ळे आलं ना आता लक्षात? सॉरी हां. आता क च च आ, क मध्ये अ नाही किंवा अजून कुठचाच स्वर नाही आहे, म्हणजे क जशास तसा लिहूया. क, क मध्ये अ आहे, तो बाहेर काढलेला नाही आहे, म्हणून याला फोडलं पण नाही बघा. आता चला फोडलं, ह्या चला फोडलं आणि आ आहे, म्हणजे ह्याचा ह्या च मध्ये आ आहे म्हणजे इथे चा होणार, बरोबर. मग हा अर्धा च अर्धा, दुसरा च पूर्ण, आणि त्याला काना द्यायचा आ आहे म्हणजे कच्चा. प क क आ, प क क आ काय, तर प पूर्ण आहे, त्याच्यातला स्वर बाजूला नाही काढला, प झाला. आता क क आ, ह्या कला हा आ आहे, स्वर आहे, म्हणजे इथे का होणार, म्हणजे हा क अर्धा येणार, होय की नाही? क हा पूर्ण क आणि त्याला काना, पक्का, आ आला की नाही उच्चारात. आता प ट ट आ, पट्टा. आता इथे लक्ष द्या बाळानो, बघा प मध्ये स्वर आहे, अ आहे, पण तो बाजूला काढला का नाही, मग प जशास तसा लिहूया प. आता बघा हा ट आहे, हा ट आहे, आ आहे, ह्या टला आ जोडला आहे म्हणजे याच्यात हा आचा सूर आहे, म्हणजे इथे टा होणार. आणि हा ट, मग अर्धा ट, मग कसा लिहितात, असं करतात का? इथे बघा एक अर्धे अर्धे अक्षरं लिहिली बघा कशी ती, त्याला काहीतरी आधार होता, काना होता, म्हणून तो अर्धा करू शकलो आपण. आता टला अर्धा कसं करणार, मग आपण ट तसाच लिहायचा असाच, आणि तिथे इथे फोडायचं, म्हणजे याचा अर्थ ह्याच्यात स्वर नाही आहे. काय, ह्याच्यात स्वर नाही आहे. मग आता आपण दुसरा ट जोडणार, हा बघा असा, त्याला फोडायचं नाही कारण त्याला आपण काना देऊन आ स्वर मिसळणार. आता झाला पट्टा. काय झालं? पट्टा. कमरेला पट्टा लावता की नाही? आता बघा अ ड ड आ, तर अ तसाच लिहायचा, आता ड ड आ तसंच आहे ह्याच्यासारखंच. ह्या ड मध्ये आ आहे आणि हा ड फोडायचा आपण, कारण याला बघा कुठे आपण अर्धा करू शकतो का? अर्ध जोडायला नाही ना, मग तसाच लिहायचा. आणि इथे मात्र जरासं असं असा काट मारायचा, म्हणजे याचा अर्थ ह्या दुसऱ्या डला हा ड जोडला. हा, आणि ह्याच्यात काना दिला म्हणजे हा अड्डा झाला, डा अड्डा. आता कै र य या, कै र य या. आता कै आपण तसंच लिहूया पहिलं, कै, कारण त्याच्यात अय आहे, या मात्रा आहेत म्हणजे अय आहे. अधिक र अधिक य अधिक आ. आता र ह्या य मध्ये आ आहे म्हणजे इथे या होणार आहे नक्की. आता र, आता र कसा जोडायचा? र या करणार. आता बघा इथे र अशी जराशी रेषा काढायची मध्ये आणि मग त्याला य जोडायचा असा, हे बघा असा. आणि मग आ आहे कै आ आहे ना, मग इथे काना द्यायचा. मग काय झालं? कैऱ्या, आहे की नाही? कैऱ्या खाताना तोंडातून पाणी आलं की नाही? चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.